तू चुप, एकदम चुप.
तू चुप, नाही तर मी मारीन तुले माया, हिटकवू नको.
मार बर, मार मार, टाकू मार, मारून हात तर लाव बाबू, हातच मोडून टाकतो तुला.
मोड बरं मोडवा, चपट्या नाकाची आहे, बेन्या नोटाची आहे.
सोड मला कान, सोड <laughs> सोड बाबू, बुक्का मारीन. थांब, बोकरतो तुला, बोकरतोच.
आता कोण, आता कोण, हा आता कोण?
दीदी हे बाय ना मारते मले. काय रे, लहान लेकरासारखे भांडत राहता. दीदी मारते ना व. आज बाई फोनच नाही आला याचा, राग तर नाही आला कायचा? काय माहित बाई कसा राग आला असेल तर. काल बाई मी म्हटलं असं की लग्नात जास्त खर्च करू नये, उगाच खर्च करणं वेस्ट जाते असं म्हटलं तर राग आला असेल का बाई? त्या लोकांना पाहिजे लग्न चांगलं, त्याच्याही बोलण्यावरून असं वाटतं त्याला चांगलं लग्न पाहिजे. मी उगाच म्हटलं का की लग्नात खर्च करणं म्हणजे पैसा वेस्टेज गमावणं आहे असं म्हटलं आणि राग आला असेल का, म्हणून तर काही फोन नाही आला. रागच आला वाटते बाई. मी उगाच म्हटलं बाई की लग्नात खर्च करणं म्हणजे फुकटचा देखावा करतात आणि लोक पैसे वाया गमावतात आणि कशाला फालतूच बसली बाई मी बडबड करत. आता राग आला वाटते बाई.
आता कोण पाहितं, आता कोण पाहितं?
दीदी पाय वा मारते राव. काय रे, लहान आहे का तुम्ही? लहान लेकरासारखे भांडत राहता. काय सुभाष, सोड तिचे केसा, कोण तिचे केसा ओढता? खबरदार तर भांडणं करसाल का.
काऊन व दीदी बोलत राहतं? लग्न झालं की चालली जाशील ना तू, मग त्याची येशील का आम्हाला बोलायले? आज आहेस तर चांगली बोल ना आमच्या संग. आमच्यासोबत खेळून नाही राहिली, आमच्यासोबत बोलून नाही राहिली, एकटी एकटी तिकडे जाऊन फोनवर बोलतो त्या त्या जिजू सोबत. कालचा आला जिजू, तुला लय बोला वाटू राहिला, आमच्या संग नाही बोलत आहे ना. काय बोलतो हो त्याच्या संग एवढं? आम्हाला येऊ देत नाही तिथं का हाकलून देतं? आम्हाला बोलू देत नाही. तूच बोलत, आमच्या संग नाही बोलत.
मॅटच का रे बाबर? मग तुम्ही कसे भांडून राहिले? हा, असं भांडत असतात का? आता लहान आहे का तुम्ही आता? हा, शाळा उघडल्या आता, अभ्यासाचं पाव काही काही नाही, नुसतं भांडा भांडी भांडा भांडी. माया, तू कोण नादी लागतं त्याच्या? सॉरी दीदी. चारे दादा, आपण तिकडे भांडू, इकडे दीदीला डिस्टर्ब होते ना, म्हणून ते आपल्याला बोलते. दीदी, तू आता लय बदलली. तू आता लागे जिजूसोबत घंटे घंटे फोनवर बोलतो. हा, तू लागे तुलीच तयारी करून राहिली, लग्नात हे पाहिजे, लग्नात ते पाहिजे. आमच्यासोबत नाही. आमच्या पुस्तकाला कवर लावून दिली का यावर्षी तू? यावर्षी तू माझ्या पुस्तकाला कवर नाही लावून दिली. मला म्हणतो की मला माझे काम आहेत. तुला तुझे काम आहे, आमच्या पुस्तकाला कवर नाही लावून दिली तू, आहे ना? तू लय बदलली, लय बदलली आहे तू. चल रे दादा, आपण तिकडे भांडू. अरे <laughs> अरे, मॅड आहे का तुम्ही? अरे दादा आपण, अरे बाई, अरे माया, इकडे इकडे. सुभाष,
आम्ही तुला डिस्टर्ब नाही करत.
आम्ही तू गेली की तसे आम्ही दोघंच जण राहणार आहोत. मग आम्ही कायले भांडू आहे ना हो माया? आपण भांडत नाही ना आता.
भांडलोय तरी आपल्याला कोणा ओरडायला कोण राहणार आहे? ते तर चालली ना, जाय तू आता, आम्ही राहतो दोघं भाऊ, आपणच दोघं भाऊ राहू आहे ना दादा? Bye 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 bye. आता दोघं भाऊ राहायचाल तर मग दीदीला विसरून जासा. हा, मी कुठे जाणार आहे?
तू तर चालली ना आता, लग्न झाले की तू तर चालली जाशील बापा. म्हणून तर म्हणतो जेवढे दिवस आहे तेवढे दिवस तर आमच्यासोबत खेळ बोल. तर तू तर चालतच असतो, आमच्यासोबत खेळतही नाही. तू गेली की आम्ही दोघंच राहणार ना.
मग मग जाऊ नाही का मी? जातच नाही मग मी. त्या जिजू तर आता राग भरतील ना, म्हणतील ना आता तर तुला जाच लागेल, आता कसं करशील?
जाऊच नको दीदी, तू सांगून दे त्याले, नाही म्हणा. तेलेच बोलाव आपल्या घरी राहायले. आपलं घर किती मोठं आहे, तेलेच बोलाव आपल्या घरी. तू काय जातं त्याच्या घरी राहायले?
<laughs> त्याला बोलाव बर.
हा ताई, त्यांलेच आपल्या घरी बोलाव, तू जाऊच नको त्याच्या घरी. तू गेली की आम्हाला काहीच करमणार नाही.
हा ताई, हा भांडला, यानं मला मारलं तर मग मला कोण वाचवीन? तू नको जाऊ. माय बाई, एवढा जीव आहे का बहिणीत? मग बहीण सांगते ते ऐकत ना.
ऐकतो ना हो आई, आम्ही काय ऐकत नाही, सगळंच तर ऐकतो दीदीचं.
आई फायनो रडवतात मला आता हे. पाय ना किती बोलून राहिले, असे जसे काही शिकून आले कुठून. मला सांगितलं रे तुम्हाला हे. म्हणाले काय सांगा लागते दीदी, आम्हाला नाही समजत का? तू चालली ना आता. अरे बाप्पा, दीदी चालली आपली आता. आता दीदी परकी होईन बाप्पा, पाहुणी होईन या घरात. आई आता तू कशी हो आई, रडू नको आता, मी रडीन मग. <laughs> नाही व, रडतो काय नाही, लेकरं बोलतात तर आला डोळ्यात पाणी. नाही वा, हे काय बाय त्याला हे काय असतेच तसं जातं याचं दुःख आणि त्याला संसार बशीन माय, त्याला घरदार आ, हेच पाहिजे माय बाई आम्हाले. तू तर घरी सुखी राहिली की जाय तिकडे माय बाई गंगेत गोळे नाले. मग हे आहेतच दोघं जण मले. हा <laughs> यायचे पाठपुरावा करा लागेल माय. <laughs> चला बरं चला रडा, चला धंदा करा उघडा ना. ए पट्टे हो, चला अभ्यास करा, शाळा उघडल्या ना. मॅच लेकर आहेत उगाच लढत राहतात. माय डोळ्यात आणलं माय पाणी. माय बाई सुमी होय ना, सुमी आली का वा?
आ, हो, मग तुम्हीच तर म्हणा लय दिस राहू नको, लय दिस राहू नको. आली माय बाई.
<laughs> हा, बरं बरं झालं आली तर, बल्ली गेली माय ऐकणारी. लगन गिगन झालं अशी नवरी आली वा.
आली आली, 2 मिनिटं थांबा. म्हटलं कुमुद बाई, ते दाय आता आज धुता का माय? वहीन कशी माय बाई, पाण्याचं वातावरण आहे ना, मला काही नाही माय, मी देतो धुवून एका परी. मग काही येऊ सांगा. आवा तू मला धुवून दे. तुला काय करणार लागते, मी पंख्याखाली वाहू घालीन. अ माय माघारी दायच नाही धुवेल, मग आता मला दाय होईल पाहिजे बाई हो. हे बाय धुवून धुवून दे साजरे, 5 किलो दाय आहे माघारी, मला धुवून दे, मी वावतो. वायाचं नको टेन्शन घेऊ तू, तुला काय हे नाही, मी वावतो बरोबर, तुम्हाला फक्त धुवून दे.
मला काय बाई, मी धुवून देतो माय. हा, आता म्हणतात तर आता देतो धुवून. हा मग जरशी मिशाची राहिला अर्धा किलो. सकाळी ये, आज नेसतो मी तेवढी, सकाळी मग धुवून दे मला ते. चालते बाई, येतो ना मग मी.
माय बाई सुमे, एवढी साडी गिडी घालून भावाच्या घरची आहे वाटते साडी, लग्नात दिली का तुले?
हो ना आत्या, <laughs> पहा ना, मा भावानं स्पेशल दिली मला. माझ्या आत्या म्हणे म्हणे मा एवढ्या लग्नाला आली म्हणे, मा आत्यानं माझ्यासाठी आणून ठेवली ती. आणून ठेवली माझ्यासाठी ही साडी. किती साजरी हाय लागे मॅम. तर ती मारी म्हणजे त्या आत्याची देराणीची सूनच ब्लाऊज शिवते, तर तिच्या जवळून मी शिवून बी घेतलं. <laughs> आत्या 200 रुपये शिलाई घेतली ती. मी पाहुणी होती म्हणून माझ्याकडून 50 रुपये कमी घेतली, त्याच्यापेक्षा महाग आहे म्हणे. ब्लाऊज साजरं शिवलं की नाही, लंब्या बायाचं शिवलं ना ते योगिताबाई घालतात की नाही तुमच्या घरच्या तसं.
हो सुमे, साजरं बसलं, दिसून बी साजरी राहिली. खराब नको करू साडी, साजरी हाय, कुठे या जाले राहू दे. मस्त घेतली वा.
हो, मला एक माझी अशी बहीण म्हणजे आता जशी मला ते मामा आहेत की नाही आत्याच्या घरची, त्याच्या बहीणच्या पोरीले लगे मले मा ना समधीले आणून ठेवल्या होत्या. रंगच न्यारे न्यारे. हो, मी हा रंग घेतला मग त्यातला. साजरा आहे ना आत्या, गौतमजीले तर लयच आवडला. गौतमजी काय म्हणत माहित आहे का आत्या? म्हणत सुमी तू तर साहेबीनच दिसून राहिली. <laughs> म्हटलं हा साहेबीन.
<laughs> गौतमले तर माय तू साहेबीन काय मास्तरी नाही दिसत. गौतम आलते का मग लग्नाले?
आलते ना, हा लग्नाच्या दिवशी आलते ना. हा, लग्नाच्या दिवशी आले आणि संध्याकाळी ते चालले आले घरी. मग मी थांबले अजून 2 दिवस. आता नवरी आली, कालच नवरी आली, मग मी आज चालली, म्हणजे काल संध्याकाळचीच आली मी.
असं का, बरं झालं, चांगलं झालं लग्न.
माय बाई, आता लग्न काय फायदा माय पैशावाल्याच्या लग्नात काय माय बाई, काचीच कमी नाही. Bye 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 bye, इतकं साजरं लग्न केलं व मा आत्यानं पोराचं, लय साजरं. मोठे लोक आहे ना माई आत्या.
हो ना, <laughs> चांगलं झालं. नवरी साजरी आहे वा?
हिरोईनच आहे. हो, लयच जोड्याला जोडाच झाला आत्या. मा भाऊ बी लय साजरा आहे ना. त्या रोजी आलता ना मुलगी आली तर योग नाही आला, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. लय साजरा आहे ना, लय साजरा आहे. आणि स्वभावानं मला लय जीव लावते. हो, <laughs> मला लय जीव लावते.
बरं आहे माय, चांगलं आहे, चांगलं आहे. <laughs> बरं मग आज मग आली येत नाहीस का आज मग कामाले?
येतो ना आबा, साडी घालून दे आता माधुरी बाईले दाखवायला जातो, योगिता बाईले दाखवतो ना साजरी साडी मा आत्याने घेतली तर मग काढून घडी करून ठेवून देतो. मग खायला घालतो माई ही साडी मी, खराब नाही होत, मी नाही घालत, साजरीच ठेवून देतो मी. मग काही असलं की कुठे याच्याच वक्ती घालायला आते अशी साजरी टापटीप साडी पाहिजे नाही का?
हाव ना, मग मी आता तेच म्हटलं तुले, खराब नको करू म्हणून. <laughs> जा ना मग, ये ते योगिता बाईले भेटून ये. तू आली तिले दिस माहिती होते हा, आणि तू साडी दाखवणं होते.
ना मा योगिताबाई तर मला देवासारखी वाट पाहत असतील. <laughs> त्या बाईचे भांडे घासणं लय जीवावर येतात आणि रत्नाबाई काही घासत नाहीत, योगिताबाईलाच घासायला लावतात. न योगिताबाईच तर मीच तर उशिरा आली की योगिताबाई मला कल्ला करतात, म्हणतात उशिरा नका येत जाऊ बाई, तुम्ही लवकर येत जा, नाही तर मध्येच भांडे घासायला लागतात. <laughs> आता तर माया 2-3 दिवस ते इथंच घासले असतील. जातो बाई पहिले योगिताबाईला सांगतो की आजचे भांडे जमा करून ठेवा, आली मी आता. <laughs> साडी बी दाखवतो आणि घरी जाऊन साडी काढून ठेवतो, आता खराब होती ना मग.
हो ना माय, जाय सांगून ये तिले, ते साडी दाखवून मग घरी जाऊन एका पुरी काढून येईन, मग ये का भांडे घासाले. हा, मला तर वाटे धुणं जमा करून ठेवायला योगितानं तुझ्या नावाले. काही नाही धुतलं, रोज चड्ड्या बनियान धुतल्या वाटते फक्त. आता तुला पुदालाच आहे आता 2-3 दिवसाचा, आता कस काढ साजरा.
हो आता काय माय, <laughs> येतो मग मी योगिताबाईच्या घरून.
हो माय बाई जाय. <laughs> कशी साजरी दिसते कपड्या लत्त्यानं माणूस साजरा दिसते. बरं आहे बाय, सुमीच्या आत्या साजरी आहे व, मस्त साडी घेतली सुमीले. का बा, मा भाषेले काही नाही दिलं का तू आत्यानं? तुलाच घेतली का साडी?
अ my बाई आत्या दिला ना, ड्रेसाचं पीस दिला ना, शर्टाचं पीस, पॅन्टाचं पीस, मग लागे दुपटं दिलं त्याच्यावर, टोपी, नारळ. मग आत्यानं गौतमजीला दिलं. त्या रोजी देऊन राहिले ते, पण हे गौतमजी थांबले नाहीत ना, इकडूनच चालले आले, लगन लावलं आणि लगे चालले आले. पहिल्या दिवशी नानमुखच्या दिवशी आलते तर मग त्या रोजी काही दिलं नाही. आता मी आली ना तर माझ्या संग दिलं.
तेच तर म्हणलं, म्हणलं का तुलेच घेतलं, मग भाषेले नाही घेतलं का?
<laughs> दिलं ना माय बाई, तुमच्या भाषेला दिलं. आता तुमचा भाषा काही शिवते काय सांगा.
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे. <laughs> जाय माय बाई जाय बाई, योगिता पहिले सांग ते बाटच पाहू राहिली तू इथं.
योगिता बाई आली ना मी.
बापरे सुमीताई 2-3 दिवसासाठी गेल्या आणि किती दिवस राहिल्या?
नाही हो माय, नवरी आली ना आली मी. एक दिवस उभार नाही राहिली व माय योगिताबाई. आजचे भांडे जमा करून ठेवा, हा धुणं गिणं सगळं जमा करून ठेवा, येतो मी. बाई साडी पाहिली काय? <laughs> साजरी लागू दिसू राहिली का?
<laughs> किती हरे काय माय सुमीले साडीचा. अरे वा, मी म्हणूनच राहिली होती सुमीताई, खूप छान आहे हो साडी, मस्त घेतली. कधी घेतली तुम्ही ही साडी?
अम्मा मा आत्यानं दिली ना, लग्नात दिली ना. मी आता अयर नाही नेला तर अयराची साडी होय नाही, मग गौतमजीले ड्रेसाचं पीस दिलं, लागे दुपट नारळ, मुले साजरी साडी, बदरून 100 रुपये दिले. हो.
अरे वा, हो का? <laughs> लग्न चांगलं झालं?
मस्त. तुमच्या लोकांत होते की तसंच लग्न केलं मा आत्यानं पोराचं. ओ कधीच कंजूसी केली, पैशावाली आहे ना मै आत्या, लय श्रीमंत आहे, लगेच साजरं लग्न केलं.
येतो मी हा.
लवकर या आता हा?
बस, साडी काढून टाकतो आणि येतोच.
हो माय सुमे, लय साजरी दिसून राहिली. हा, गौतमले डिटकाळायला लावच बाई, साजऱ्या मिरच्या उतरायला लावच बाई अंगाहून. हा, डीटच होते, लय सुंदर दिसून राहिली बाई सुमी आज. काय म्हणते माय गौतम तुले, सायबीन? हो, सायबीनच दिसून राहिली बाई.
जा बाई, आता तुम्ही काही बी बोलता बाई. <laughs> चाल बाई, येतो मी.
<laughs> आबा पैता कोण पडशील. <laughs> बसते बाई आता, आता थोड्या वेळ मी आल्या आता सुमनताई, आता मला काही टेन्शन नाही. हा बस. <laughs> पोळ्या झाल्या? स्वयंपाक झाला का? हो, पोळ्या झाल्या. भांडेच धुवून राहिली ती बाहेर, तर सुमनताई आल्या, म्हटलं बरे आल्या, <laughs> नाही तर आता घासत होती. का हो, तुई आई येऊन राहिली ती, काय झालं मग, येत नाही का? नाही म्हणे. मी म्हटलं तिला ये म्हटलं, मनानच म्हणे बरं पाहिलं त्या दिवशी मनानच म्हणे की नाही मी येतो आज. मग मी फोन लावला, कालच फोन लावला रात्री, म्हटलं ये ना, तर हे आहेत तर भेट होते म्हटलं. तर म्हणे ते आता पेरणं, ते काही वावर निघालं कुठं नाही निघालं, काही ते चालू आहे त्याचा आता गोंधळ. <laughs> पेरण्याच्या टाइमला शेतकऱ्याचं रिकाम पण होते का? हो माय, आता पेरा पाराचा टाइम आहे माय बाई. <laughs> असं असं नाही, तू मनच येते माई आई, म्हणून विचारलं. हो, आता झगडं झाल्यावर येईल, भेटीला येतो म्हणे. माय बाई, पै साहेबा जाऊन बसल्या का तो ती. आता हे भांडे आता मी का घासत बसू का? मी नाही घासत भांडे, आपच घासीन. का बा योगिता, का बा पोरी, ते भांडे तसेच पडले. मी घासत होती पण बाई, हे बाय, मला हातात ना कळच निघाली, असं चमकच निघाली व. हे बाय, भलकसा हात दुखला, त्या कुटीतलं असं पाणी काढलं व, हातात लचकच आली बाई निरा. काय माहित बाई आता अकडते का काय तर, नाही तर मी घासूनच गेलती माय भांडे. स्वयंपाक झाला तुम्हाला? नाही धुणं व धुणं तर धुवाचं राहिलं वाटते. <laughs> आई, काही काळजी नका करू, त्या हाताले बाम लावून देऊ का मी? भांडे नाहीत घासायला लागत ना कपडे नाहीत धुवा लागत. सुमीताई आल्या. आली का माय सुमी? बरं झालं आली माय बाई, 4-5 दिवस झाले निरा. काय बाई तो धंदा पुरून राहिला, आता जशी सवयच मोडली. बरं झालं बाई, मग चल मग मी जातो दुकानात, दुकान उघडतो घंटाभर. हाताले बाम लावून देतो ना. अव काय नाही झालं तिच्या हाताले, नाटक्या बोळ्याची आहे रत्नी. तिला वाटलं भांडे पडेल, तू ती बसली म्हणून मन आली ते भांडे घास म्हणाले तुले. मा ओळखीचे नाही का, मैच भावजय आहे ना.